हाय फ्रेंड्स, Ruchkar Khana Khajana या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला कच्च्या टोमॅटोची चटणी कशी करायची ते सांगणार आहे. इथे मी अर्धा किलो कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत, ते धुवून घेतलेले आहेत. आता मी हे कट करून घेणार आहे. याच्या बिया आपल्याला आता पूर्णतः काढून टाकायच्या आहेत. चला तर आता प्रोसेस करूया. इथे असे मी हे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता पुढची प्रोसेस. आता इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये मी हे आता पांढरे तीळ थोडेसे रोस्ट करून घेते. रोस्ट करून घेण्याचं कारण याला खमंगपणा छान येतो रोस्ट केल्याने, त्यासाठी रोस्ट करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा जिरे पण घालते. हे दोन्ही छान असे रोस्ट करून घ्यायचे आहेत. हे छान आता रोस्ट झालेले आहेत. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. आता याच पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. एक चमचाभर, मोठ्या चमच्याने चमचाभर तेल घातलेलं आहे. आता हे तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी 5-6 पाकळ्या लसणाचे घालते. आता हे रोस्ट झालेले आहेत थोडेसे. याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं एक 5-7 टाकते. त्यानंतर हिरव्या मिरच्या एक 5-6 टाकलेल्या आहेत. तुम्हाला तिखट कसं हवं तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे टोमॅटोचे तुकडे आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे. हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे बऱ्यापैकी परतून झालेलं आहे. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवून गॅस बंद करून झाकण लावून ठेवायचं आहे एक 10 मिनिटासाठी. आता मी ते गॅस बंद करते आणि एक 10 मिनिटासाठी आपण याला वाफवायचं आहे. आता हे आपण झाकण काढून पाहूयात. हे पहा, इथे छान वाफलेला आहे हा टोमॅटो पूर्ण. आता हे थोडंसं आपण थंड करून घेऊयात आणि मग पुढची प्रोसेस करूया. हे आता पूर्ण थंड झालेलं आहे. आता हे आपण सगळे मसाले घालून याच्यामध्ये आपण आता मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरे आणि ती जी भाजून घेतले होते तीळ ते आपण घातलेलं आहे. त्यानंतर टोमॅटो आंबट असतो, त्यासाठी इथे थोडासा गूळ घेतलेला आहे.
एक अर्धा चमचा हळद, थोडासा हिंग, थोडी कोथिंबीर घातलेली आहे आणि याच्यामध्ये आता भाजलेले हे टोमॅटोचे तुकडे घालून घ्यायचे. अशा पद्धतीने हे सगळे आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही दगडी खलबत्त्यात जर केला तर त्याची टेस्ट अप्रतिम लागते. आता मी ते मिक्सरमध्ये करते. सो आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने मी हे सगळं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला फक्त चवीपुरतं याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. सो मी ते आता चवीपुरतं मीठ ॲड करते आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते. अशा पद्धतीने ही कच्च्या टोमॅटोची चटणी तयार आहे आणि ही गरम गरम ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते आणि सोबत जर लोण्याचा गोळा असेल तर अवीट गोडी येते या चटणीला. जर तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.